हॅलो, मी अंकिता, आपण पाहत आहोत ABD Marathi. घटना आहे तळेगाव दाभाडे येथून. पोहताना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तळ्यातील पाण्यात बुडून एका महाविद्यालयीन युवकाचा मृत्यू झाला. अवघ्या अठरा वर्षांचा हा मुलगा होता. अनिकेत तिवारी असे मृत मुलाचे नाव आहे. तो तळेगाव दाभाडे जवळील आंबी येथील डी आय कॉलेजमध्ये आर्किटेक्चरच्या पहिल्या वर्गात शिकत होता. सुमारे सव्वा तासाच्या अथक प्रयत्नानंतर सात पंचेचाळीसच्या सुमारास अनिकेतचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात शोध पथकाला यश मिळाले. मिळालेल्या माहितीनुसार अनिकेत आणि त्याचे तीन चार मित्र तळ्याकाठी फिरण्यासाठी गेले होते. त्यातील काहींना पाण्यात उतरण्याचा मोह झाला. अनिकेतला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडाला. मित्रांनी आरडाओरड केला, मात्र तोपर्यंत वेळ निघून गेली होती. तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उन्मेष गुट्टे यांनी शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तळ्यातील पाणी खोल आहे. पर्यटकांनी आतताईपणा करू नये. पोहण्यासाठी तळ्याच्या पाण्यात उतरू नये. यापूर्वीही या ठिकाणी काहींना आपला अनमोल जीव गमवावा लागला आहे. आपला जीव महत्त्वाचा आहे. घरी आपली कोणीतरी वाट पाहत आहे याची जाणीव ठेवावी, असे आवाहन वन्यजीव अधिकारी मावळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश गराडे यांनी केले आहे.
असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या ABD मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.